प्रियकरासोबत पळून गेलेल्या मुलीसह प्रियकरालाही सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या पथकाने कुरकुंभ तालुका दौंड येथून ताब्यात घेतले आहे. तरुणाला वेळापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्या दोघांनाही 2 महिन्यांचे बाळ आहे. वेळापूर परिसरातील एका गावातील अल्पवयीन मुलगी प्रियकरासोबत पळून गेली. कुटुंबियांनी 12 मार्च 2024 रोजी वेळापूर पोलिसात फिर्याद दिली होती. स्थानिक पोलिसांनी सुरुवातीला त्या दोघांचा शोध घेतला, पण त्यांना ते सापडले नाहीत. काही महिन्यांनी हा गुन्हा ग्रामीण पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग करण्यात आला. 17 वर्षे 8 महिने वय असतानाच मुलगी प्रियकरासोबत पळून गेल्याने तरुणाविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. दोघेही 20 महिने पोलिसांना सापडले नाहीत. त्यांना आता 2 महिन्यांची मुल आहे. दोघेही कुरकुंभ परिसरात राहत होते. तरुण 3 चाकी घेऊन परिसरातील आठवडी बाजारात व्यवसाय करीत होता. पोलिसांनी 2 ऑगस्टला त्याला वेळापूर पोलिसात हजर केले. ही कारवाई पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रेवणसिद्ध काळे यांच्या पथकाने पार पाडली. अल्पवयीन मुलीला पळवून घेऊन गेलेला तरुण काही महिन्यांनी त्याच्या कुटुंबियांच्या संपर्कात होता. त्याच्या भावाला पोलिसांनी 3-4 वेळा विचारणा केली, पण तो भाऊ संपर्कात नसल्याचे सांगत होता. पण पोलिसांनी त्याच्या मोबाईलचा CDR call details report काढला आणि त्या पळून गेलेल्या तरुणाचा शोध लागला.